ए अरे चड्डी बनवणार येणारस काय फिरायला?
अरे मग काय, आणि तू एवढा असं नटून काय आलीस एवढं? काय पोरगी बघायला जाय ना आपल्याला तिथं, फिरायला जायचं फिरायला, कळलं का?
अरे फिरायलाच जायचं की मग. आणि तुला का चड्डी बनवण्यावर गेल्यावर लागा तिथं आपल्याला भिकारी समजतील सगळे. असं फिरायला जाते ती कोण?
अरे भिकारी काय समजते? तू पहिल्यांदा फिरायला चाललायस, एकदा माझ्याबरोबर फिरून बघ किती फिरली माहिती आहे तुला. त्या स्वप्नीला फोन लाव, कसले झाले बघ ती.
2च मिनिटात लावतो. हॅलो, अरे की लवकर रे. काय लागा तुझा लागा पत्र पाठवू आता लिहून. लागा पाठ दिशेने लवकर यायचं काय कळत नाही काय? तर गाडी थांबल्या लागा, लवकर या.
ए ए अरे काय एवढी मोठी बॅग घेऊन आलाय, काय संसार मांडायला जाय ना आपल्याला तिथं?
अरे जरा येडाच काय लागा, एक दिवस फिरायला जायचं आणि लागा तू हाय नाही ते घरातली सगळी कपडे घेऊन आलीस लागा.
अरे माझं काय तर होईल की ही चड्डी बांधायला येणार आहे फिरायला.
अरे हे तर येडच आहे, याला कवा जण सांगायला लावलेला का चड्डी बदल बदलून यायचा म्हणताना काय ऐकणच झाले या.
ए जा पॅन्ट बिंट आहे का ना तुला लागा घालून जा पॅन्ट शर्ट.
अरे काय लागा तुम्ही तर एवढे नवीन कपडे घालून आलाय लागा, माझ्यावर काय फिरलाय काय माहिती तुम्ही? कधी फिरायला माहित नाही काय नाही तुम्हाला लागा.
काय फिरायला काय
अरे ह्याच्यात काय फिरायला लागा,
काय अमेरिकेला चाललाय फिरायला असे कपडे घालून आलाय
फॉरेनर कधी वागायलाय बघ.
मग काय तर.
कधी यायचं रे?
ए चला
आता कसं नीट आलायस ना का माणसागत जरा.
पॅन्ट शर्ट घालून कसं दिसतोय बघ आता.
चड्डी बन्यानवर फिरायला जातोय का मी काय काय माहिती तुझं. चालू होत्या का आज लागा तिथनं तुझी बॉम्ब चालू.
चालू त्या का आता?
अरे राहू दे, किक मार बाबा.
ए ढकलू काय?
आई लागा तुझी गाडी लागा
थांब जरा, चौक लावा. आता मी चौक लावून चालू होत्या.
काय आपला ही सुरुवात तुझी. अरे ब्रेक दाब.
अरे माग आता.
हा गणपती बाप्पा.
हा चला आता मोरया, चला.
चला.
ए यार काय झालं?
ए पैसे काढा, पेट्रोल टाकायचं आहे.
ए तुझी गाडी आहे, तू पेट्रोल टाक की.
अरे काय बोलला बिलाय काय तुम्ही जरा नालायक हो, गाडी पण माझी आणि मीच पेट्रोल टाकायची.
ए बाबा बस बाबा टाकतो मी.
मग चल.
किती टाकायचं आहे?
अरे कितीच म्हणजे जर जास्त टाकल्यावर काय बिघडते बी?
अय अण्णा, गाडीला 60 ॲव्हरेज आहे, त्या मानानं तेल टाकायचं, लक्षात असू दे.
किती किलोमीटर जायचं आपल्याला?
100 किलोमीटर यायचं आहे, 200 झाले.
100 किलोमीटर काय यायचं आहे 200, मग 60 ॲव्हरेज आहे.
काय लाय चंगूस वागायला तुम्ही लागा, जरा जास्त टाकल्यावर काय बिघडते लगे हिशोब करायला असं कॅल्क्युलेटर काढून.
मग काय हिशोब म्हणजे हिशोब असते आपला.
हिशोब केला पाहिजे रे.
300 पेट्रोल टाकणार, त्याच्यावर काय जात नाही.
चला बाबा टाका तेवढं तर.
हा हे गाडी थांबव.
चला. नाही थांबव थांबव की.
ए गाडी थांबव म्हणता ना. थांबव की.
काय लय एवढं?
पैसे काढा, बिसलेरी आणायचे.
हा नाही मग चला.
अरे खरं मी पाणी पित नाही, मी कशाला बिसलरी पैसे देऊ?
अरे पाणीच पित नाहीस तू?
अरे पेणार की खरं, असं कुठं मिळेल तिथं पेणार, कुठं तर घरात मागून कुणाच्या जरा.
अरे काय लागा मसरीण मला आले काय लागा का फिरायला आलायस तू?
तुला उगा आणलं लागाय. चल आपलं आपलं जुगाड करूया काहीतरी. आणजा पाणी बाटली.
जावा तुमचं तुम्ही, मी कुठं कुठं भेटते तर पेणार पाणी.
चल रे.
अरे अवघड आहे याला, इथनं पुढे कुठे
अबे साले.
तुम्ही पैसे खर्च करत नाही, पैसे खर्च करायला काय मोकळं नाही.
न्यायचं नाही लागा. हा
ओ बिसलेरी दे एक.
बिसलरी
आणि एक स्टिंग दे, हळूच आणून दे, त्यांना जाऊ नकोस.
बर.
आणि लवकर.
Okay extinct.
अबे साले.
अरे कसलं गेले बिसलरी, चल बघू जरा.
चल चल.
हेच का तुझं इथं बिसलरी आणणार आणि स्टिंग पेत बसणार ह्यो.
जरा तर काय लाज बीज तुला वाटतंय दोस्ताला बोलवावं करावं? जरा तर काय बाटलीच घालून डोक्यात.
काय तर वाटलं पाहिजे तुला जरा.
ए, तू मागून पेणार होतोस पैसा जा.
अरे मागून काय स्टिंग देते पहिला खरं.
स्टिंग देतात का मला काय सांगायलायस ते? चला घ्या की आपल्या आपल्या पैशाने, मला काय सांगताय?
जरा तर लगा,
ए रे,
लाज वाटायला तुझ्याबरोबर फिरायला.
जरा तर काय तर लाज तुला.
महिनाभरच कपडे घेऊन आलाय फिरायला जायचं, एक दिवस जायचा तरी.
एकटं स्टिंग पिते,
स्टिंग पेत बस नाही कधी मिळालं नसलं. चल.
सोडून पिते स्टिंग आम्हाला इथं.
त्यात आणि सोडून प्यायला लागलाय हो. जरा तर काय आता. ए, मला तर भुका लागल्यात, मस्त पैकी हॉटेलला जेवायचं आपल्याला.
हॉटेल जेवायचं आहे, थांबू काय गाडी मग?
मग काढा पैसे.
ए होय लागा, मला पण भुका लागली लागा, जाऊ जेवायला मस्त पैकी हॉटेलला.
हा चला हॉटेल मस्त
ए तुम्ही जा हॉटेल जेवायला, मी घरात डबा घेऊन आलो, मी काय जेवत नाही.
अरे काय फिरायला आलीस का काय करायला आलीस लागा? डबा घेऊन ये, कशात निघून आलीस डबा? अरे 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 लागा, व्हायरस पिशवी घेऊन आली लागा. तुझ्या आज्यांतर आणली लागा फिरायला जायला व्हायरस पिशवी.
तिला का आपल्या आबरू काढायला लागले लागा. वायर पिशवी घेऊन यायचं का फिरायला लागा?
अरे त्यात काय एवढं झालं मग?
आणि डबा घेऊन आले. जा इथं झाड आहे, बस जेवायला हत्ती गावतात तिथं.
मग जातो माझं मी एकटा फिरायला.
ए फिरायला काय जातो एकटा? पैसे दे माझं माझं पेट्रोलचं.
अरे तुम्हाला येणार ना माझ्याबरोबर फिरायला, मग जातोय माझं मी.
होय लशा नाही, पेट्रोलचे पैसे
ए देत नाही मी.
पैसे दे, पैसे दे, पैसे दे.
दे. ए पैसे दे म्हणते तुला कळते. तुला काही बागायच पिशवी घालते का?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.